सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा रांगोळी साचे तुम्हाला पूर्ण सगळे बघायला मिळणार आहेत. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना रांगोळी साचे बघायला मिळत नाही. तर बघा मी आणि प्राजक्ता तुम्हाला रांगोळी साचे दाखवणार आहे. हे मन श्री स्वामी समर्थ. सांग रांगोळी साचे दाखव. कुठला आहे हा? ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. तर बघा ओम नमः शिवायचा रांगोळी साचा आहे. ज्या ताईंना रांगोळी साचे हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. लवकरात लवकर व्हॉट्सअपला. कमळ काय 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 कमळ बघा बोलली हो. कमळ दाखव, कमळ कमळ दाखव. हा कुठला आहे? कुठला आहे? कमळ कमळ. तर सगळे तुम्हाला आज रांगोळी साचे बघायला मिळणार आहेत. पटापटा लाईव्ह जॉईन करायचं आहे. बऱ्याचशाच ताई लाईव्ह बघतायत, त्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे आणि पटापटा लाईव्ह जॉईन करा. तर बघा गणपती बाप्पा, ह्याच्यामध्ये गोपद्म आहेत, सगळी गोपद्म असणारा गणपती बाप्पा रांगोळी साचा. तर हा छोटूमध्ये येतो बरं का. बरेचसेच रांगोळी साचे हे तुम्ही मोठ्या साईजमध्ये बघता. तर बघा हा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा आपल्याकडे गणपती बाप्पा गोपद्ममध्ये रांगोळी साचा मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि गोपद्म असणारा गणपती बाप्पा रांगोळी साचा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा कमळाचा रांगोळी साचा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा कमळ रांगोळी साचा. ज्या ताईंना कमळ रांगोळी साचा, ताई ब्लर होत आहे व्हिडिओ. ज्या ताईंना कमळ रांगोळी साचा हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा लक्ष्मी तत्व, सुंदर आणि छान क्वालिटीचा लक्ष्मी तत्व. ज्यांना लक्ष्मी तत्व रांगोळी साचा हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून रांगोळी साचा बुकिंग करायचा आहे. लक्ष्मी तत्व.
त्याचबरोबर बघा शुभचिन्ह असणारा, शुभचिन्ह ह्याच्यामध्ये सगळे आहेत शुभचिन्ह आणि खूप सुंदर छान क्वालिटीचा हा रांगोळी साचा मिळतो, ज्याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह तुम्हाला बघायला मिळतात. सगळे शुभचिन्ह आहेत. लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा छोटूमध्ये. त्याचबरोबर बघा ज्या ताईंना कलश पूजन असतं किंवा प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी कलशाची रांगोळी काढतात कारण शुभ असतं, तरी कलश रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, कलश रांगोळी साचा. त्याच बघा सहस्त्र कमळदल, माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रिय आणि त्यांचा वास असणारं, त्यांना अतिप्रिय असणारे सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हा सहस्त्र कमळ रांगोळी दल साचा हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा छोटूमध्ये आहे आणि सगळ्यात मोठा, ज्यांना मोठं सहस्त्र कमळदल हवं त्यांनी हा ऑर्डर करा, सगळ्यात मोठं सहस्त्र कमळदल. ताई तुमची वेबसाईट कशी ओपन करायची? ताई वेबसाईट कशी ओपन करावी व्हॉट्सअपला मेसेज करा, लगेच तुम्हाला वेबसाईटचा एक व्हिडिओ आमच्याकडून येईल, तो व्हिडिओ बघा आणि तशीच वेबसाईट ओपन करा. लगेच मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला वेबसाईट पाठवली जाईल आमची लिंक कशी ओपन करावी आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही वेबसाईटवरून सुद्धा बरेचसेच प्रोडक्ट बाय करू शकता. तर बघा हे सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे. सहस्त्र कमळदल खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा, सहस्त्र कमळदल रांगोळी साचा. श्री स्वामी समर्थ ताई. तर बघा हा मोठ्यामध्ये आहे आणि हा छोट्यामध्ये आहे, तुम्हाला जो घेणं शक्य आहे. हा छोटूमध्ये आहे, तुम्ही बघू शकता, हा छोटूमध्ये आहे आणि हा मोटूमध्ये आहे. जो घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो सहस्त्र कमळदल रांगोळी साचा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा स्वस्तिक रांगोळी साचा, छोटूमध्ये स्वस्तिक रांगोळी साचा सुद्धा मिळतो. ज्या ताईंना स्वस्तिक रांगोळी साचा छोटूमध्ये हवा त्यांनी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, छोटूमध्ये रांगोळी साचा. त्याचबरोबर बघा ओम नमः शिवाय, बऱ्याचशाच ताईंना ओम नमः शिवायचा रांगोळी साचा हवा असतो, तर श्रावण महिना येतोय तर ओम नमः शिवाय रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि ओम नमः शिवाय रांगोळी साचा ऑर्डर करा. त्याच बघा श्रीयंत्र, हे सुद्धा एक श्रीयंत्र रांगोळी साचा आहे, तर हा सुद्धा तुम्ही आपल्या दिलेल्या नंबरवरती बुकिंग करू शकता. श्रीयंत्र रांगोळी साचा, हा सुद्धा एक श्रीयंत्र रांगोळी साचा आहे, तर हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. शुभचिन्हामध्ये छोटूमध्ये श्रीयंत्र रांगोळी साचा, ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि श्रीयंत्र रांगोळी साचा ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा. त्याचबरोबर गोपद्म, हे 36 गोपद्म आहेत. व्यवसाय उद्योग चालत नाहीये, व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी रोज व्यवसायाच्या शॉपच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर तुम्हाला छोटू रांगोळी साचा काढायचा आहे. ज्या ताईंना हा छोटू रांगोळी साचा हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, छोटू रांगोळी साचा.
त्याचबरोबर बघा ज्योतिबा प्रसन्न. आता बऱ्याच ताईंचं कुलदैवत असतं ज्योतिबा प्रसन्न. तर बघा ज्योतिबा प्रसन्न, समई, तलवार, चंद्र, ह्याच्यामध्ये सूर्य आणि स्वस्तिक असा असणारा हा शुभ चिन्ह आणि त्यासोबत ज्योतिबा प्रसन्न असा सुंदरसा रांगोळी साचा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. शुभ चिन्हामध्ये ज्योतिबा प्रसन्न रांगोळी साचा. तर बघा ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि खाली बुकिंग नंबरला लगेच व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला ह्याची प्राईस, शिपिंग चार्ज पाठवले जातील. त्यासोबत बघा हा जो आहे शंख चक्र दिवा, सॉरी शंख चक्र नाम असं व्यंकटेश्वर बालाजींचा शुभ चिन्ह असणार रांगोळी साचा. व्यंकटेश्वर बालाजींचा शुभ चिन्ह असणार रांगोळी साचा. ज्या ताईंना शुभ चिन्ह असणार रांगोळी साचा हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. शंख चक्र आणि सुंदर असा नाम असे शुभ चिन्ह ह्याच्यामध्ये आहेत. हा रांगोळी साचा दैनंदिनीमध्ये येतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. धर काय अन्नपूर्णा प्रसन्न. आता बऱ्याचशाच ताईंना अन्नपूर्णा प्रसन्न ही रांगोळी साची, याच्यामध्ये गोपद्म, ज्ञानकमळ, पाऊल, स्वस्तिक असं चिन्ह आहे. तर श्री अन्नपूर्णा प्रसन्न हा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. अन्नपूर्णा प्रसन्न. त्याचबरोबर बघा श्रीराम प्रसन्न, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा श्रीराम प्रसन्न, गोपद्म, त्यासोबत ज्ञानकमळ, त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये स्वस्तिक, पाऊल गायचे येतात. तर हा शुभचिन्ह असणारा श्रीराम प्रसन्न रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे मिळतो. प्लीज आपल्या लाईव्हला लाईक करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे. श्रीराम प्रसन्न रांगोळी साचा. त्याचबरोबर बघा हा सुद्धा आहे श्रीराम इमेजेसमध्ये आहे, तो आहे तो शुभचिन्हामध्ये आणि हा जो आहे तो इमेजेसमध्ये आहे. जो हवा तो अगदी तुम्ही ऑर्डर करू शकता. श्रीराम प्रसन्न, हे बघा जय श्रीराम, हा सुद्धा एक रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर बघा शुभचिन्ह. आता बऱ्याचशाच ताईंना सकाळी रांगोळी काढण्यासाठी शुभचिन्ह उंबऱ्याच्या बाहेर दरवाजामध्ये शुभचिन्ह रांगोळी साचा हवा असतो. तर हा शुभचिन्ह असणारा खूप सुंदर छान क्वालिटीचा रांगोळी साचा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. बुकिंग नंबर पिन केलाय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर आणि छान क्वालिटीचा गोपद्म स्वस्तिक असणारा शुभचिन्हाचा रांगोळी साचा ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच बघा छोटूमध्ये जास्वंद, मंगळवारी तुम्ही गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी ही जास्वंदाची रांगोळी काढू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची जास्वंद रांगोळी साचा, ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा स्वस्तिक, स्वस्तिक रांगोळी, ही स्वस्तिक आहे तो सिंगल स्वस्तिक आहे. ज्या ताई आत्ता जॉईन झाले त्यांनी शेवटपर्यंत राहा, भरपूरशा रांगोळी साचे आणि पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळेल. स्वस्तिक रांगोळी साचा ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. स्वस्तिक रांगोळी साचा. त्याचबरोबर बघा हा सुद्धा आहे लक्ष्मीपद, लक्ष्मीपद म्हणून एक रांगोळी आहे छोटूमध्ये, ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. लक्ष्मीपद.
त्यासोबत बघा गायत्री पाऊल, ज्या ताईंना गायत्री पाऊल हवं त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. गायत्री पाऊल खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं गायत्री पाऊल, लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. गायीची पावले, गायीची पावले. श्री स्वामी समर्थ प्रसन्न, ह्या बघा श्री स्वामी समर्थ प्रसन्न, गोपद्म, ज्ञानकमळ, स्वस्तिक, पावलं. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा इमेजेसमध्ये पण आहे आणि शुभचिन्हामध्ये पण आहे. तर बघा हा शुभचिन्हामध्ये रांगोळी साचा मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि स्वामी समर्थ महाराजांचे रांगोळी साचे नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा बालाजी प्रसन्न, ज्या ताईंना बालाजी रांगोळी साचे हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. श्री बालाजी प्रसन्न, समई, शंख, चक्र, गदा आणि सरस्वती असा असणारा हा बालाजी प्रसन्नाचा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याला रांगोळी साचा मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. सरस्वती प्रसन्न, सरस्वती प्रसन्न शुभचिन्ह, बघा याच्यामध्ये सरस्वती पावले, ज्ञानकमळ, स्वस्तिक आहे. तर सरस्वती प्रसन्न, सरस्वती प्रसन्न रांगोळी साचा. त्याच बघा ओम श्री ओम नमः शिवायचा दैनंदिनीमध्ये हा मोठा रांगोळी साचा मिळतो. ओम नमः शिवाय. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा लक्ष्मी पावले, शुभचिन्हामध्ये लक्ष्मी पाऊल, ह्याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहेत पावलामध्ये, तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा महालक्ष्मी प्रसन्न, हा इमेजेसमध्ये महालक्ष्मी प्रसन्न आहे. इमेजेसमध्ये ज्या ताईंना महालक्ष्मी प्रसन्न हवा त्यांनी पण व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा कुलस्वामिनी प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा रांगोळी साचा, कुलस्वामिनी प्रसन्न. त्याचबरोबर बघा श्री तुळजाभवानी प्रसन्न, श्री तुळजाभवानी प्रसन्न, ज्या ताईंना तुळजाभवानी प्रसन्न हवा त्यांनी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. श्री तुळजाभवानी प्रसन्न शुभचिन्हासोबत तुम्हाला हा रांगोळी साचा मिळतो. कुलदैवत तुमचं तुळजाभवानी असेल तर तुम्ही हा ऑर्डर करू शकता. त्यासोबत तुळशी वृंदावन, छोटूमध्ये बघा तुळशी वृंदावन खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा तुळशी वृंदावन रांगोळी साचा तुम्हाला मिळतो. ज्या ताईंना तुळशी वृंदावन रांगोळी साचा हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा खंडोबा प्रसन्न, खंडोबा प्रसन्न, ज्या ताईंना खंडोबा प्रसन्न रांगोळी साचा हवा त्यांनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. खंडोबा प्रसन्न. ज्या ताई वैभवलक्ष्मी व्रत करतात त्यासाठी बघा वैभवलक्ष्मी प्रसन्न, ह्याच्यामध्ये बघा धन आहे, कमळ आहे, त्याचबरोबर कलश आहे, स्वस्तिक आहे आणि समय आहे. वैभवलक्ष्मी प्रसन्न खूप सुंदर आणि छान रांगोळी साचा आहे, वैभवलक्ष्मी प्रसन्न. त्याचबरोबर बघा चैत्रांगण रांगोळी साचा, बऱ्याच ताईंना चैत्रांगण रांगोळी साचा हवा असतो. त्याच्यामध्ये बघा सगळे शुभचिन्ह आहेत चैत्रांगण रांगोळी साचा. ज्या ताईंना हवा ह्या वर्षी मिळाला नाही त्यांनी आत्तापासूनच तुम्ही ऑर्डर करून ठेवा. खूप सुंदर आणि छान असा चैत्रांगण रांगोळी साचा आहे. ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
त्याचबरोबर बघा श्रीयंत्र रांगोळी साचा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा श्रीयंत्र रांगोळी साचा. ज्या ताईंना हा श्रीयंत्र रांगोळी साचा हवा, मोठ्यामध्ये आहे, छोटूमध्ये पण मिळतो. छोटू श्रीयंत्र रांगोळी साचा करतो दाखवा. ज्या ताईंना हा मोठा हवा त्यांनी मोठा परचेस करा, ज्यांना छोटा हवा त्यांनी बघा छोटूमध्ये असा आहे आणि मोटूमध्ये असा आहे. महाश्रीयंत्र भगवान पार्वती आणि महादेवांचं हे महाश्रीयंत्र आहे. तुम्हाला जो घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो रांगोळी साचा घ्या. ह्या श्रीयंत्रामध्ये छोटा आहे आणि ह्या मोठ्यामध्ये आहे. जो तुम्हाला आवडतोय अगदी तुम्ही तो श्रीयंत्र रांगोळी साचा परचेस करू शकता. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे रांगोळी साचे मिळतात. ज्या ताईंना जो हवा तो ऑर्डर करा. बघा आमचा माणूस किती कामाचा आहे. जयराम जयराम जयराम. तर बघा हा जयराम जयराम म्हणजे भगवान आपल्याकडे बघा माता सीता आहे, भगवान लक्ष्मण आहेत, हनुमान आहेत, त्यासोबत भगवान राम आहेत. सगळ्यांचा हा मिक्स रांगोळी साचा आहे. सगळ्यांचा हा मिक्स रांगोळी साचा आहे. सगळ्यांची प्रतिमा आहे. ज्या ताईंना हा हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा अष्टलक्षी रांगोळी साचा, अष्टलक्षी रांगोळी साचा. ज्या ताईंना अष्टलक्षी रांगोळी साचा हवा त्यांनी ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा अष्टलक्षी रांगोळी साचा. त्याच बघा शुभचिन्ह स्वस्तिक आणि कमळाची फुलं असणारा हा सुद्धा एक रांगोळी साचा आहे डिझाईनमध्ये. ज्या ताईंना शुभचिन्ह स्वस्तिक आणि कमळ हवं त्यांनी हा मोठा ऑर्डर करा. त्यासोबत बघा ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ रांगोळी साचा, ज्या ताईंना हवा ब्रह्मांड नायक खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का. स्वामींची प्रतिमा आहे आणि खाली ब्रह्मांड नायक लिहिले. ज्या ताईंना ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा रांगोळी साचा हवा त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांचा सुंदर असा साचा. त्याचबरोबर बघा दैनंदिनीमध्ये विष्णू लक्ष्मी प्रसन्न, दैनंदिनीमध्ये विष्णू लक्ष्मी प्रसन्न. ज्या ताईंना हे रांगोळी साचे हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पांचा आहे श्री गणेशाय नमः. ज्या ताईंना श्री गणेशाय नमः रांगोळी साचा हवा त्यांनी सुद्धा लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर हे असे आपल्याकडे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे होते. साड्या घेऊन राहिले त्या साड्या आणि वस्त्र आज आलेले सगळं घेऊन या. हा स्वामींच्या आता बघा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी किती रुपीजला आहे ताई. बुकिंग नंबर पिन केलाय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी, आदिमाया आदिशक्तीचं रूप देण्यासाठी तुम्हाला आता बघा अलंकार आणि साड्या बघायला मिळते. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची वस्त्र शॉपमध्ये लक्ष्मीचे बसलेली उभी फोटो ठेवलं आणि उभा फोटो ठेवायचा आणि दिशा कोणती ताई? उत्तर दिशा ठेवा. तुम्ही बघताय माझ्या व्यवसायामध्ये लक्ष्मी माता बघा माझ्या व्यवसायामध्ये उत्तर दिशेला आहे. उभा फोटो चालतो व्यवसायामध्ये, काही प्रॉब्लेम नाही. श्री स्वामी समर्थ ताई.
तर बघा, स्वामींना आईचं रूप देण्यासाठी साड्या आता लवकरात लवकर ताईंचा आवडता विषय आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि लवकरात लवकर साड्या मोजून 10 साड्या राहिलेल्या आहेत, 10 ते 15, 50-60 साड्या होत्या, सगळ्या स्टॉकआउट झालेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक ताई 9 रात्रामध्ये स्वामींना 9 रंगाचं रूप देतात, म्हणजे 9 साड्या घालतात. किंवा तुम्ही अगदी लक्ष्मीचा मुकुट, महालक्ष्मी कोल्हापूर मुकुट आणा, लक्ष्मी मातेला मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा कलशाला सजवण्यासाठी सुद्धा ही पैठणी साडी मिळते. ज्या ताईंना साडी हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा, हा सुंदर असा आंबा कलर आहे, सुंदर असा आंबा कलर. तर एक साडी मी ओपन करून दाखवते तुम्हाला की साडी कशी आहे. एक साडी आपण ओपन करूया. होय, ढुस ढुस. तर बघा, ही सुंदर अशी साडी आहे. कपडा बघू शकता, असा कपडा तुम्हाला कुठेही मिळणार नाही. काठपदर पैठणीमध्ये साड्या आहेत, काही साड्या पेशवाईमध्ये आहेत आणि काही साड्या शालूमध्ये आहेत. तर बघा, ह्याला असं सुंदरसं असं नॉट सुद्धा आहे साडीला. वॉशेबल आहे, तुम्ही धुवू शकता, कारण ह्याला बघा असा कॅनव्हास वगैरे नाहीये. मार्केटमध्ये साड्या तुम्हाला स्वस्त मिळतात, पण त्याला कॅनव्हास असतो आणि त्याच्या कडक असतात, त्याला टिपनेस असतो, पण त्या साड्या टिकत नाहीत आणि वॉशेबल नसतात. तर ही बघा साडी अशी काहीशी साडी आहे आणि हा पदर आहे, कलशाला हा पदर मिळतोय. बघा, तुम्ही कलशाला जेव्हा साडी घालता तेव्हा हे साडी घालण्यासाठी खूप सुंदर आहे बरं का. स्वामींना आईचं रूप देण्यासाठी घाला, हे खूप सुंदर. आणि हा कलर बघा किती मस्त आहे, ह्याची बॉर्डर बघू शकता किती छान आहे. तरी स्वामी समर्थ महाराजांना आईचं रूप देण्यासाठी माऊलींना किंवा तुम्ही तुमच्या कलशासाठी सुद्धा घालू शकता. आता ही साडी एवढी आमच्याकडे साड्या एवढ्या गोड मिळतात, तर आमच्या काकू सुद्धा म्हणतात की आपण पण ह्या साड्या घालायस तर किती बरं झालं असतं. म्हणजे क्वालिटी छान आहे आणि ह्याचं बघा कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप गोड आहे. तर असा हा देवी देवतांना तुम्हाला आईचं रूप देण्यासाठी मुकुट आले का ताई? मुकुट येत आहेत, एक 4-5 दिवसात येत आहेत. मुकुट तयार झालेत, त्याला गोल्ड म्हणजे आपला गोल्ड प्लेटेड आहे, त्यामुळे त्याच्यावरती गोल्डचं काम चालू आहे, पण लवकरच मुकुट आपले येत आहेत. फक्त एक 4-5 दिवस थांबा, मुकुट आले की तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ ताई. तर बघा, सुंदर असा येल्लो कलर आहे साडीचा, सुंदर असा येल्लो कलर. तुम्हाला जी साडी अगदी आवडते ती ऑर्डर करा. सुंदर असा येल्लो कलर आणि हा असा पदर देवींना म्हणजे कोल्हापुरी साज, कोल्हापुरी मंगळसूत्र, त्यासोबत ह्या साड्या सुद्धा मिळतात. ताई, माझा अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा केली त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. तर बघा, मगाशी जो अष्टलक्ष्मी दिव्याचा मी व्हिडिओ केला कुंचनचा, तर ह्या ताई आहेत निर्मला ताई, त्यांनी तो दिवा ऑर्डर केलाय. त्यांच्या दिव्याची मी विधिवत पूजा केलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, त्या ताईंचा आहे. ताई, मला सुद्धा सेवा करायला आवडतात. ज्या ज्या ताई अष्टलक्ष्मी दिवा कुंचन बुक करतात त्यांची मी अशीच विधिवत पूजा करून घरपोच पाठवते. Thanks. तर बघा, ही सुंदर अशी साडी आहे, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर अशी साडी, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हा येल्लो कलर आहे काकू.
तर त्याच्यामध्ये बघा अजून एक कलर आहे सुंदर असं. सगळे कलर बघायला मिळतील, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. साड्यांच्या तर फक्त मोजके कलर राहिले बरं का ताईंनो, ह्या साड्या लवकर येत नाहीत, तुम्हाला माहिती आहे. आता एक 6 महिन्यात ह्या साड्या आल्यात, बऱ्याच तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मी बनवून घेतलं. तर बघा प्युअर पैठणी कलर आहे बघा, किती गोड आहेत बघा. तुम्ही कलशाला घालू शकता किंवा तुम्ही सुंदर अशी साडी जी आहे ह्याचा जो कलर आहे तो तुम्ही बघू शकता, चिंतामणी कलर आहे, चिंतामणी कलर, सुंदर असा चिंतामणी कलर, छान. खूप खूप thank you ताई, धन्यवाद. ते बघा चिंतामणी कलर, खूप सुंदर कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हा पदर आहे बरं का ह्याचा, आहे बघा असा हा सुंदरसा पदर आहे बघा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा ह्या सुद्धा कलर खूप सुंदर आहे बरं का. प्रत्येक कलर हा तुम्हाला ओपन करून दाखवते, फक्त लाईव्ह शेवटपर्यंत बघा. ज्या ताई लाईव्ह बघतायत त्यांनी प्लीज लाईक करा. लाईक केल्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त ताईंपर्यंत लाईव्ह पोहोचतो, बऱ्याचशाच ताईंना साडी घेण्यासाठी मदत होते. तर बघा हा सुद्धा कलर खूप गोड आहे बघा, सुंदर असा कलर आणि ह्याला सुद्धा असा छान असा पदर येतो तुम्हाला. आणि जरीचं बघा काम आहे, हे बघा असं जरीचं काम आहे सुंदर असं. तर या साडीचा कलर खूप गोड आहे. ज्या ताईंना हा हवा तरी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा असू दे, चालतंय. तर बघा पेशवाई, जे नऊवारी तुम्ही साडी घालता त्या नऊवारी साडीमध्ये ही साडी खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. म्हणजे येवला पैठणी, हे बघा येवला पैठणी कलर बघा,
हो. रेंज नाही आहे, वायफाय अडकतो व्हिडिओ.
येवला पैठणी.
ब्लर दिसतोय सगळा.
बरं जातो आता. त्यासोबत बघा हा केशरी कलर, ज्या ताईंना सुंदरशा साड्या व्हॉट्सअप मेसेज करा. बघा हा एक कलर आहे सुंदरसा आहे बघा, हा एक कलर आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांची 5 इंच वस्त्र, 5 इंच मूर्तीचे वस्त्र, 5 इंच मूर्तीचे वस्त्र, सगळे कलर आहेत, 7 रंगाचे वस्त्र आहेत. ज्या ताईंना हवे. नथ कसं घालायची ताई, क्ले घ्यायचं किंवा गव्हाचे पीठ असतं ना आपलं, ते थोडंसं घ्यायचं मळून, क्ले लावायचं किंवा गव्हाची कणिक लावायची आणि ते चिटकायचं, व्यवस्थित बसते. व्हिडिओ बघा ना आपण कशी स्वामींना आईचं रूप दिले. बघा सुंदर असे हे स्वामींचे 5 इंचाचे वस्त्र.
त्यासोबत बघा, ज्यांच्याकडे वर हाताची स्वामींची मूर्ती आहे, ज्या ताईंकडे वर हाताची स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी हे वस्त्र आहेत. वर हाताच्या मूर्तीसाठी सगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांच्याकडे स्वामींची वर हाताची मूर्ती आहे त्या वर हाताच्या मूर्तीसाठी वस्त्र आणि कंता टोपी. हे बघा, सुंदर आणि छान क्वालिटीचे वस्त्र आणि कंता टोपी. हे बघा, सुंदर असे वर हाताचे स्वामींचे वस्त्र आणि कंता टोपी, खूप सुंदर गोड कलर आलेले आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर असे 7 इंच मूर्तीचे वस्त्र, लवकरात लवकर व्हॉट्सअप करा. सगळे कलर आहेत. सॉरी, वर हाताचे, ज्यांचे वर हस्त म्हणजे वर हात स्वामी आहेत त्यांच्यासाठी हे वस्त्र आहे. सगळ्या साईजमध्ये उपलब्ध क्वालिटीमध्ये आहेत. आता मार्गशीर्ष, आता सॉरी श्रावण महिना येतोय, तर स्वामींना सोमवारचं सुद्धा घालण्यासाठी हे वस्त्र असे मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर असं हे आजचं कलेक्शन होतं. आतमध्ये थोडंसं काम चाललेलं आहे आपल्या लाइटिंगचं, त्यामुळे बघा लाईव्ह आम्ही बाहेर घेतलंय आमच्या गार्डनमध्ये. इथं असं लाईव्ह घेतलेलं आहे आम्ही बघा. ज्या ताईंना हवं त्यांनी ताई व्हॉट्सअपला मेसेज करा. प्राईससाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. प्राईससाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण आहे ज्या ताईंनी कुंचन बुक केलाय, दिवस आज पूजा झालेली आहे. त्याचबरोबर हे सगळं पूजा साहित्य बसल्या मिळणार आहे, त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज करा. swamimurtiart.comला एकदा व्हिजिट नक्की द्या. आपली मिशो ॲमेझॉनसारखी वेबसाईट आहे, त्याच्यावरती वेबसाईटला व्हिजिट देऊन सुद्धा तुम्ही बऱ्याचशाच पूजा साहित्य बाय करू शकता, परचेस करू. 3 इंच स्वामी मूर्तीसाठी वस्त्र आहेत का? 3 इंच स्वामी मूर्तीसाठी वस्त्र आहेत, पण 7 तुम्हाला रंगाचे 7 सेट म्हणजे 7 वस्त्र घ्यावे लागतात आहे. 3 इंचसाठी पण उपलब्ध आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन लाईव्ह सोबत सकाळी बरोबर उद्या दुपारी 2 वाजता भेटूया. सगळ्यांनी 2 वाजता लाईव्ह भेटायचं आहे.